औरंगपूर या ठिकाणी खुनाची घटना घडलेली आहे. नक्की हा प्रकार किंवा हा खून कशा पद्धतीने घडला, घटनाक्रम काय होता?
दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 8:30 वाजताच्या आसपास देवराम सोना डुकरे, वय 54 वर्ष, हे यांना दारू पिण्याचं व्यसन होतं आणि त्यांचा नेहमी त्यांच्या पत्नीसोबत, मुलांसोबत, आजूबाजू लोकांसोबत वाद व्हायचा. तर मागच्या म्हणजे काही दिवसापासून त्यांचे जमिनीची त्यांनी विक्री केली होती आणि त्या जमिनी विक्रीचे त्यांच्याकडे पैसे आले होते. ते पैसे त्यांची पत्नी दीपाली हिच्याकडे ठेवण्यासाठी दिले होते आणि हे नेहमी तिला पैसे मागायचे. बाबा तिला विश्वास नव्हता पत्नीवरती की पैसे बाबा तिच्या कुणाला नातेवाईकांना देईल किंवा काय करेल. त्यामुळं मग ते नेहमी पैसे माझ्याकडे दे असं म्हणायचे, परंतु त्या पत्नीला बाबा हे दारूचे व्यसन आहे, हे सगळे दारूवर घालवतील कदाचित, त्यामुळे ते पैसे द्यायला तयार नव्हते. 9 तारखेला रात्री 8:30 वाजता तो पुन्हा एकदा दारू पिऊन आला आणि त्यांच्यामध्ये वादविवाद झाले. वादविवाद चालू असताना त्यांची मोठी मुलगी रजनी गांजळे म्हणून आहे, तर ती तिच्या पतीसोबत वाद झाल्यामुळे ती मागील 8 दिवसापासून ती त्या घरी राहायला आली होती. तर तेव्हा त्या त्या मुलीचा देखील ही तर बाबा राहायला आल्यामुळे त्यांचं देखील ते त्यांना थोडंसं वडिलांना खटकलं होतं की ही बाबा तिचं घर सोडून इकडं का राहायला आली. त्या गोष्टीचा देखील त्यांच्या मनात राग होता. त्या रागाच्या भरामध्ये त्या देवराम जे आहे त्यांचं आणि दीपाली त्यांची पत्नी यांचं वादावाद झाली. त्या वादावादीमध्ये हे तिच्या अंगावर धावून जाणं, शिव्या देणं ह्या गोष्टी व्हायला लागल्या. मग ती दीपाली जी आहे त्यांनी तिथं मिरचीची जी पूड ठेवली होती ती मिरचीची पूड त्यांच्या डोळ्यामध्ये टाकली आणि त्यांना या ठिकाणी लोखंडी रॉडनी मारहाण केली. त्यांची मुलगी जी आहे तर ती त्यांना सोडवण्यासाठी गेली असता आज काय व्हायचं ते फायनल होती, मी यांना सोडणार नाही, तू बाजूला बस नाही तर तुला देखील म्हणजे अशा पद्धतीने तिने धमकी दिली. त्यामुळे ते बाजूला बसली. मग तिने लोखंडी रॉडने त्याला डोक्यावरती, हातावरती वगैरे वार केले. त्यांना कदाचित असं वाटलं नाही की कदाचित हा मयत होईल म्हणून त्यांनी थोडा वेळ तसंच ठेवलं. परंतु काही वेळानंतर त्याचा म्हणजे रक्तस्राव वगैरे जास्त व्हायला लागला. मग त्यांच्या लक्षात आलं की बाबा ह्याची हालचाल होत नाही. मग पहाटे 3 वाजता त्यांनी त्यांचा जो जी मुलगी आहे त्या मुलीच्या चुलत भावाला वगैरे त्यांनी फोन करून सांगितलं की बाबा अशी अशी वडिलांची हालचाल होत नाही. मग ते आले, त्यांनी नंतर त्यांच्या आजूबाजूचे लोक बोलवून घेतली. नंतर ते पोलीस स्टेशनला 7 वाजता तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला माहिती देण्यासाठी आले. मग माहिती द्यायला आल्यानंतर त्यावेळेस मुलीने घाबरून आपल्याला खरं सांगितलं नाही आणि आईने तर ती बातमी अशी सांगितली की बाबा त्याला रात्री कुणीतरी रात्री 11 वाजता घराच्या बाजूला बाथरूमच्या तिथं आणून टाकलं होतं. नंतर आम्ही त्याला घरामध्ये घेऊन आलो. परंतु ज्यावेळेस आम्ही घटनास्थळावरती माननीय DYSP Chaudhari साहेब आम्ही ज्यावेळेस व्हिजिट केली त्यावेळेस तिथल्या घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर आम्हाला काही गोष्टी लक्षात आल्या की बाबा मिरचीची पूड सांडलेली आहे, रक्ताचे शिंतोडे उडलेले आहेत आणि ते हे रक्ताने माखलेले आहे गोधडी वगैरे, त्या माईताचे कपडे वगैरे रक्ताने माखलेले आहेत. एकंदरीत परिस्थिती बघता आणि बाथरूमच्या तिथं जाऊन बघितलं तर तिथं म्हणजे कुठल्याही प्रकारचं रक्त सांडलेलं नव्हतं, कुठल्याही प्रकारचं बाबा माती विखुरलेली नव्हती. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर साहेबांच्या आणि आमच्या असं लक्षात आलं की बाबा ह्याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. आम्ही त्यांना विश्वासात घेऊन पोलीस स्टेशनला आल्यानंतर विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्या मुलीने जो काय प्रकार झाला तो तिने आम्हाला खरा खरा सांगितला. त्याच्यामध्ये ह्याने सांगितलं की मला आईने बाबा धमकी दिली होती, त्यामुळे मी कदाचित ती गोष्ट तिथं सांगू शकले नाही. परंतु नंतर तिने आईने जी काय गुन्हा नंतर आईने देखील आपल्याला कबूल केलं की बाबा असं असं मला नेहमीचा त्रास होता आणि पैसे वगैरे मागत होते म्हणून रागाच्या भरात त्यांना मारहाण केलेलं आहे रॉडने. नंतर तो गुन्हा आपण त्या ठिकाणी दाखल केलेला आहे काल. त्या जी त्यांची पत्नी आहे दीपाली डुकरे, वय त्यांचं 48 वर्ष आहे, त्यांना देखील आपण अटक केलेले आहे. त्यांच्याविरुद्ध आपल्याला जे काही घटनास्थळ आपण पंचनामा केलेला आहे आणि जी काही पुढील कारवाई आहे ती चालू आहे. आज कोर्टामध्ये त्यांना हजर केलं असता कोर्टाने त्यांना 7 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जगदेवप्पा पाटील हे करत आहेत आणि त्याच्यामध्ये पुढील योग्य ती कारवाई केली जाईल. Thank you.
मारायचं इंटेन्शन होतं की असं भांडणं म्हणून रागाच्या भरात मारलं, कसं काय तपास झाला?
म्हणजे ॲक्च्युली ही तत्कालीन घटना घडल्याचं ते सांगत आहेत की बाबा साहेब म्हणजे ते नेहमी येऊन मारहाण वगैरे करतंय, मग आज त्यांनी जास्तच मारहाण केली, शिव्या दिल्या, मला ढकलून देण्याचा प्रयत्न केला, मला तो राग सहन झाला नाही, मी रागाच्या भरात मारहाण केला, असं त्यांचं म्हणणं आहे.
रागाच्या उद्रेकातून ही घटना घडली.
बरोबर बरोबर.
काय समाजात काय आव्हान करणार, कारण की अनेक घटना अशा आहेत का बायकोला दारू पिऊन पती मारत असतात, सहन करत असतात, पण आता हां
नाही, या बाबतीत आम्ही म्हणजे पहिल्यापासून सांगितलेलं की काही गोष्टी तुमच्या मनामध्ये न ठेवता तुम्ही पोलीस स्टेशनला आला पाहिजे, पोलीस स्टेशनला तुम्ही माहिती दिली पाहिजे. इथं आल्यानंतर आपण 100% त्यांचं समाधान करून देण्याचा प्रयत्न करतो, त्यांना बोलवून घेत असतो, त्यांना समजून सांगत असतो. त्यांना जर शक्य असं आपल्याला वाटलं की बाबा हा आरोपी थोडासा ॲग्रेसिव्ह आहे तर आपण त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करत असतो. परंतु जर पोलीस स्टेशनपर्यंत माहिती न देता तुम्ही अशा पद्धतीने कायदा हातात घेतला तर थोडंसं तुम्ही अडचणीत येऊ शकता. त्यामुळे माझं एवढंच म्हणणं राहील की बाबा असं जर काय तुम्हाला कोण त्रास देत असेल तर तुमच्यापुरती ती गोष्ट राग मनामध्ये न धरता तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे.
Thank you sir.